आपल्यासमोर सादर करत आहे. असं म्हटलं जातं की ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बायको कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला आणि ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शोभा झाला.
शिवम गोरख रुपेश हरकल
अशा आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ओवीच्या गोड आवाजामध्ये. धन्यवाद. मी तुमच्यामध्ये आणि ओवीमध्ये येत नाहीये, ओवी सुरू.
किरण कर्नावट आणि महेश सूळ, त्यासोबतच श्री वायंदेशकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जितेंद्र भैया छाजेड या ठिकाणी उपस्थित आहेत. उपाध्याय साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गौतम शेठ उपस्थित आहेत. आपलं स्वागत. रुपेशजी हरकल या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासमोर परफॉर्मन्स सादर होतो.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून आली, आणि शहाजी राजांचा संसार सोन्या परी उजवून गेली, आणि शहाजी राजांचा संसार सोन्या परी उजवून गेली. वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्रात महाराष्ट्राचा इतिहास कुणी आयऱ्या गैऱ्यांनी लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या कुंदनाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले सरदार, करुणी पाणी दुष्ट मुघलास, करुणी पाणी दुष्ट मुघलास, करुणी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका पुढे गगनात, कीर्तीचा डंका पुढे गगनात. आज नमन करीत भगवती, आज नमन करीत भगवती, माया सरस्वती मदमती, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, शोषुनी वरत्या कवल, ओविशाहीर गाते आसगी, ओविशाहीर गाते आसगी, ओविशाहीर गाते आसगी. मुसलमानाचा शैलाचा महाराष्ट्र तुमच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य जिंद माऊली जिच्या हाती पाण्याचे दोरे देशाचा उद्धार करी. त्या माऊलीनं घडवलं, वाढवलं, शिकवलं, ज्ञानाच्या ज्ञानामृत माऊलीनं पाजलं. म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजवाड्यात तोरण बांधलं. मग मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती चांद शुभ कातड, वाहती चांद शुभ कातड, वाहती चांद शुभ कातड. सोळा वर्षांचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धांगी, जी असा शूर छत्रपती अर्धांगी, जी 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 जी. आणि मग अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं धमकान मारलेला पैशाचा घोडा उचलला आणि गर्जना केली. हा, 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 हा. मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मदन मदन करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मात्याचं संबळ वाजायला लागला. खान तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालला की आपण शिवाजीला धरणार कधी. पण गडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे करू धाव ग हकेला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माया भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा त्यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, जगताना अभिमानाला, वरकट्यारी जतन केला, पाठीवर गावड्या त्याला, राजानं ठाव ओळखला, मग त्याने केलं मोर्चाला, काढले त्याच्या उदराला, कळकळा बाहेर काढला, जाणून अशा समयाला, जय कंडक्याचा वक्ताला शुभवर्ती वार करण्याला रोखून हात उचलला, युवान पार केला. होता शिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला की, प्राण वाचला की. धन्य धन्य शिवाजी शूरा. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले गंधर्व, वारुणी पाणी पुत्र वारुणी.